या पूर्वीच्या काळात सुद्धा ते काही काळ एकत्रच होते. मधल्या दहा वर्षामध्ये एकत्र नव्हते आणि एकमेकावर अतिशय खालच्या पातळीवर आरोप करत होते. आता ही जी मंडळी एकत्र आले ती काही कार्यकर्त्यांच्या हितासाठी आलेली नाहीत. ही मंडळी एकत्र आली ती सत्तेसाठी आलेली आहेत.
खरं पाहायला गेलं तर मागील दहा वर्षाचं जर राजकारण पाहिलं तर एकमेकांना पाण्यात बघणारे हे दोघेही नेते होते. ईडीचं कारण असू दे किंवा अनेक कारण असू दे, एकमेकांचं राजकारण हे दोन नेते संपवायला उठलेले, मात्र एकत्र आलेत. कार्यकर्त्यांचं मरण कुठंतरी यामागं दिसतंय.
निश्चितपणानं कार्यकर्त्यांची यात फसगत झालेली आहे. आजपर्यंत कागल तालुक्याचा राजकीय इतिहास बघ बघता ज्या ज्यावेळी वेगवेगळे निर्णय घेतले गेले तर प्रत्येक पार्टीनं आपल्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन घेतले. यावेळी मात्र त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी एका रात्रीत निर्णय घेतले आणि आता कार्यकर्त्यांना ते समजून सांगणार आहे.
खरं तर युती होण्याच्या अगोदर माध्यमांना मेसेज गेले की आम्ही कार्यकर्त्यांची आणि जनतेची माफी मागतो. कुठेतरी काळभैरे या सगळ्या मागं दिसतं का?
इंग्रजांनी जो सॉरी वगैरे शब्द काढला आहे तो लात एखादी मारल्यावर काढला आहे. म्हणून जनतेला त्यांनी लात मारलेली आहे, आता ते माफी मागतात. त्यांना स्वतःला माहिती आहे की आपण चूक केलेली आहे.
खरं पाहायला गेलं तर लोकसभा निवडणूक झाली, त्यामध्ये आपला पराभव झाला आणि वारंवार आपले पुत्र वीरेंद्र जे मंडलिक होते ते या दोन नेत्यांना जे आहेत ते दोषी ठरवत होते. कुठेतरी हे खरं होताना दिसतंय. तुम्हाला नेमकं काय वाटतं?
निश्चितपणानं असे अनेक संदर्भ लक्षात येतील की लोकसभेच्या निवडणुकीला ही दोन्ही मंडळी प्रामाणिक नव्हती. त्यांनी प्रचार केला पण तो प्रामाणिक प्रचार नव्हता. उदाहरण द्यायचं झालं तर संभाजीराजेंचे चुलते प्रवीणराजे घाटगे हे शाहू महाराजांचे प्रचार प्रमुख होते. दुसऱ्या बाजूला मुश्रीफ म्हणायचे की एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य देणार, त्यावेळी ते पालकमंत्री होते, पण ते मताधिक्य चौदा हजारावर आलं. कदाचित त्यावेळी कागल तालुक्यातनं एक लाख मताधिक्य मला मिळालं असतं तर माझा त्यावेळी विजय झाला असता. त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये मुश्रीफ माझ्यावर नसताना पंच्याहत्तर हजार मतं लीड मला कागल तालुक्यातून मिळालं होतं. ते असताना दो दोघं असताना लीड कमी झालं, त्याच्यावरून ते सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
खरं पाहायला गेलं तर इकडं मुरगुड नगरपालिका असेल, गडहिंग्लज नगरपालिका असेल, कागल असेल, कुठंतरी आपल्याला घेरण्याचा प्रयत्न जो आहे तो या सुरू आहे.
मंडलिकांना एकटं पाडायला ब्रह्मदेवच यायला लागेल, कारण मंडलिकांनी या कागल तालुक्यामध्ये माझ्या वडिलांच्यापासून सांगतो पन्नास वर्ष राजकारण करत असताना चार वेळा आमदार, चार वेळा खासदार झाले. मी स्वतः तीन वेळा लोकसभेला उभारलो, त्यामुळे दोन वेळा पराभव झाला, एकदा मी विजय झालो. या प्रत्येक वेळी मला कागल तालुक्यातून मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळे मी पुढारी कोण असला नसला याच्यापेक्षा मंडलिक या आडनावामागं एक वलय आहे आणि हजारो लोक मला मताधिक्य देतात आणि ह्याचा अनुभव याच्या मागं आलेला आहे. आजच्या या घटनेमुळे अजून अधिकचं बळ मला मिळेल.
खरं पाहायला गेलं तर भाजपचे जे नेते आहेत, नुकतेच भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेले माजी आमदार जे आहेत संजय घाटगे, हे देखील या नगरपालिका निवडणुकीत शांत बसलेले आहेत आणि या दोघांची युती झाली. कुठेतरी याला भाजपचाच हात आहे का, फूस आहे का, असं शंका तो आपल्या मनामध्ये आहे का?
आता नेमकं खरं काय मला माहिती नाही, पण आज पेपरमधनं जे आलंय व माध्यमातून जे आलंय ते फडणवीस साहेबांनी जर यात मध्यस्थी केली असेल तर भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत, कदाचित त्यांनी संजय बाबांनी सांगितलं असेल आपण थांबावं लागते म्हणून.
मला काय त्यातली फारशी माहिती नाही.
कुठेतरी शिवसेनेला असेल आगामी निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जे भाजपकडून शिवसेनेची ताकद कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे का असं वाटतं का? कारण कागलमध्ये जर बघितलं तर आपल्याला एकाकी पाडलं, गडहिंग्लजमध्ये देखील एकाकी पाडलं, मुरगुडमध्ये देखील आपण आता स्वतंत्र असणार आहात. काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणूक तोंडावर आहे,
नाही, या नगरपालिका निवडणुका याचे प्रत्येक गावचे स्थानिक संदर्भ आहेत, त्यामुळे वरच्या युतीच्या पातळीवर कुणाला एकाकी पाडण्याचा हा प्रयत्न नाही. त्या त्या ठिकाणचे स्थानिक संदर्भ जोडून ह्या सगळ्या निवडणुका होत आहेत. कागल तालुक्यामध्ये सुद्धा नगरपालिकेच्या निमित्तानं ही दोन मंडळी एकत्र आली, ही काय पक्षांची पण आलेली नाहीत, स्थानिक संदर्भ लक्षात घेत घेऊन आलेले आहेत. त्यामुळे महायुती भक्कमच आहे. पण अशामध्ये प्रत्येकाने वेगवेगळा सप्ताह वेगवेगळा विचार मांडलेला आहे.
काय सांगाल, पुढची रणनीती आपली काय असणार आहे आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि नगरपालिकांच्या हे या संदर्भात?
आता पहिल्यांदा जे नगरपालिकेच्या निवडणुका आहेत यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवणं हे पहिलं ध्येय आहे. त्यानंतर जिल्हा परिषद होतील, त्यामध्ये सुद्धा मोठ्या ताकदीनं आम्ही त्याला सामोरं जाऊ. खरं म्हटलं तर कागल तालुक्यामध्ये ज्या जनतेच्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत, उत्स्फूर्त अशा आहेत, लोक आम्हाला स्वतःहून फोन करतायत, स्वतःहून भेटायला लागलेले आहेत आणि मोठी ताकद आम्हाला मिळणार आहे. नगरपालिकेच्या निकालानंतर चांगली फळी आम्ही कागल तालुक्यात बांधू.
धन्यवाद सर. हे होते माजी खासदार संजय मंडलिक यांची प्रतिक्रिया. सरकारनामासाठी राहुल गडकर, कोल्हापूर.